बघा इकडे चाललंय असं मसाल्याची आपल्या घाई घाई. भांडण बहिण, या बारीस पाऊस लवकर आला तर मसाला काय करणं झालं नाही जास्त. आणि <coughs> 10 10 किलोची ऑर्डर येऊन पडली होती. बरेच दिवस झाले मी तायांचे पैसे पण घेतले होते. मग आता थोडा पाऊस उघडला तर मी द्यायला लागले मसाला करून. तर आपला मसाला बघू शकताय तुम्ही इकडे गावरान मिरची आणि असं भाजावं लागतंय ते पण चुलीवर. दिसतंय का तुम्हाला? मेहनतीचं आहे, म्हणजे बिगर मेहनतीचं हे नाही तर पैसे नाहीत. खरे का खोटे भावना बहिण? बघा आज एवढी थोबडाची आगा घोयली मावाल्या, सांगू शकत नाही मी. आणि उन्हातानामध्ये असा मसाला भाजावा लागतो. तर अशी गोष्ट झाली की तायांची मसाला होता, पाऊस लवकर आला, मग काय देणं नाही झालं. मला आता चला आज 2 दिवस झालं पाऊस उघडलाय, मला चला आता करावंच. आणि हे जो मसाला आहे का आपला एकदम म्हणजे गावाकडचा झणझण तिखट आहे एकदम मस्तपैकी. जसं नाही का आपण मटणाचा रस्सा करतो, झणझणच होणार, असा फिक्का फुका नाही होणार. तुम्ही म्हणता मग संगीता आता आम्हाला तिखट खायची जास्त सवय नाही, मग थोडा टाकला बी तर ते झणझण भाजी होऊन जाणार. आणि एक वर्ष तुम्ही कसा पण ठेवा मसाला, खराब नाही होणार ना काही नाही, त्याला जाळी नाही लागणार ना काही नाही. मस्त तसं जसं आहे तसंच राहणार. मायावाला मसाला 2-2 वर्ष मी तिथे 2-2 वर्ष डब्यात फ्रीजमध्ये कसलाच खराब होत नाही. मटण तर असं भारी होतंय ना या मसाल्याचं, तुम्हाला काय सांगू, एकदम झणझणीत. फक्त तुम्हाला काय टाकायचं असते वर खोबरं आणि कांदा, अद्रक लसूण. आपल्या गावाकडचा या असा मसाला राहतो. आता कोणी कोणी काय त्यात कांदा पण टाकते, या खोबरं पण टाकते, पण आपला हे वेगळा मसाला आहे. गावाकडे जसं केला जातो मसाला मी तसाच करते. आपण याच्यामध्ये खोबरं नाही घेत, कारण की खोबरं घेतलं ना तर मग काय होतं ते मसाला कुमट लागतो. खोबरं आणि कांदा समजा 1 किलो 2 किलो समजा एखाद्या किलोच्या कॅटेगरीमध्ये करायचा असला थोडा मग आपण करतो तो. आपण असं आता जास्त करायचा असला ना 4-5 किलोचा तर मग आपण असंच करतो. सावजी मसाला पण करून देईन तुम्हाला मी, कारण की सावजी मसाल्यासाठी पण मला भरपूर ऑर्डर येतं. आणि ते पण असं आपलं चुलीवर भाजून.
दमानी भाजा लागते ते पण दमानी जाळ लावून, असं नाही की ढन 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 असं नाही. त्याला दमानी जाळ लावावं लागते, म्हणजे कसं माहिती का, मग ते मसाला चवदार होऊन जातोय. नाही तर ते नुसतं आबडधोबड आबडधोबड मिरच्या भाजल्या ना तर ते काही कामाचं नाही भावनो बहिणू. आणि जी माझ्या चुलीवर भाजून समजा मसाल्याची ती कुठंच नाहीये. हाय का सांगा मला तुम्ही, होय हाय का? ही लवंगी मिरची एकदम ही तेज. आता मसाला पण तुम्हाला दाखवते आता कुठून आणले बघा कसं होतं तर. एक नंबर मसाला होती.